शिराळा तालुक्यातील चिंचोली येथील आत्मलिंग देवाच्या यात्रा उत्सवानिमित्त झालेल्या कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाच्या कुस्तीत हिंदकेसरी रोहित पटेल यांनी अशोक कुमारवर विजय मिळवून चार लाखाचं बक्षीस मिळवलं आहे. शिराळा तालुक्यातील चिंचोली मोरेवाडी गणेशनगर येथील आत्मलिंग देवाच्या यात्रा उत्सवानिमित्त झालेल्या कुस्ती लढतीमध्ये प्रथम क्रमांकाच्या कुस्तीत हिंदकेसरी रोहित पटेलने नवव्या मिनिटाला घुटण्या डावावर हरियाणा केसरी अशोक कुमारला चितपट करून हजारो कुस्ती शौकीनांची वाहवा मिळवली व चार लाखाचे इनाम पटकवले. मेजर ध्यानचंद क्रीडा पुरस्कार प्राप्त कुस्ती संघटक डी आर जाधव यांनी कुस्ती पुरस्कृत केली होती. द्वितीय क्रमांकाच्या लढतीत बाला रफिक याने एका मिनिटात समोरून हप्ता डावावर समाधान पाटील यांच्यावर प्रेक्षणीय विजय मिळवला. तृतीय क्रमांकाच्या लढतीत नंदू आबदारने दुहेरी पट काढून अण्णा कोळेकरवर विजय मिळवला. चौथ्या क्रमांकाची कुस्ती लढतीत गोकुळ आवारेने रेहान खानवर बांगडी डावावर विजय मिळवला. पाचव्या क्रमांकाच्या लढतीत राजाराम यमगरने संदीप कोळेकरवर विजय मिळवला, तर सहाव्या क्रमांकाच्या कुस्तीत अक्षय जाधवने सागर मानेवर विजय मिळवला. मैदानामध्ये उपमहाराष्ट्र केसरी संपतराव जाधव, कुस्ती संघटक डी आर जाधव, उपसभापती उत्तम पाटील, यात्रा कमिटी अध्यक्ष सुरेश जाधव, सरपंच शरद जाधव, आमदार शिवाजीराव नाईक तसेच यात्रा कमिटीचे सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
महत्त्वाची जी कामगिरी करतात ते संपत जाधव आणि आमचे ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य, गावातली मंडळी आणि मोरेवाडी याप्रमाणे आम्ही दरवर्षी इथे मैदान घेतलं जातं आणि आज लाखो रुपये लोकांनी देऊन त्या मैदानात उत्सुकतेने साथ दिले.